नाही रे गोट्या, चालतं का मोह झाडाले? काय लेका त्या लवणाच्या काटानं मोह आहे म्हणते. कालच त्या जंगले आला ना जाऊन. मी म्हणलं तुले कालच म्हणून राहिलो होतो मोह झाडाला चालतं का म्हणून, पण मला वाटलं का कामात असशील तू.
अबे जाबे हो लेका, भीक मागे हो. तुम्हाला काय वाटते मी तुमच्या संग मोहे झाडाला येतो का? अबे आपला काही रुतबा आहे ना. हा चाललेले का मोहे झाडाले?
हा मोठा रुतब्यावाला, रुतब्यावाला सावकार. अबे जाणं बेले का सांगू लागला मोठा मोह झाडाला येत नाही. भल्ला भाव का का तू? भल्ला आला याची बहीण तू तर दोन खेप साधे मोहिले झाडले तर स्वतःला का तीस मार खान समजतं का? अबे आज पाय आणि चाल येऊच नको तू. आज म्हणलं तीन चार बालटाचा मोह आणलं नाही ना ते पा नावाचा झिपऱ्या नाही म्हणलं.
तसं नाही ना, येतो मी. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जरा घरच्याला माहित नाही झालं पाहिजे. याच्यानं जरा असं म्हणजे जरा कानाडोळा करा लागते. हा एकदम असं हो नसते म्हणता येत ना. आणि एकदम जर हो म्हणलं आणि घरच्याला जर माहित झालं तर मग मग घरचे म्हणलं सुताही करत ते ना, सुताही करत नाहीत का?
अबे हान ना बे तिकडे का चालला ले का घरच्याले भिऊ राहिला बाहेर तर मोठमोठ्या गोष्टी हे बोलतो बे आणि घरच्याचे नाव सांगू राहिला ले का? पाय चालशील तर चाल, आम्ही चाललो म्हणलं. हो याचं असेल तर ये बाबू, तो या काही म्हणलं जास्त लोण्या काही लावत बसत नाही. हो मग चढतो मानात तू.
अबे नाही का पांड्या, घरी सांगा लागतं म्हणलं, नाही तर घरचे म्हणलं माया बुळाचे साल्ट काढते तर. हो माया घरचा जरा अलग काम आहे ना, तुला माहित आहे ना. माया घरी म्हणलं सांगितल्याशिवाय मला कुठंच नाही जाऊ देत ना. हा म्हणून म्हणलं जरा घरी सांगितलं म्हणजे मग टेन्शन नाही राहत.
अबे तो घरी सांगितलं हो का घरचे का मुके घेणार आहे का तो? घरचे तर म्हणत नस ना जाऊ नको म्हणून. मग काय घरच्यांना म्हटलं जाऊ नको तर मग तू का जातच नाही का? अबे काय माणूस झाले का खरंच? हा तो अपेक्षा का एखादी बाई पुरली का? आमच्याकडे पाय म्हणलं जरासा, आम्ही नसतो सांगत म्हणलं घरच्या बाईच्याले. घरच्याले म्हणलं कोणा सांगितलं तरच माहित, नाही तर म्हणलं घरच्याला माहिती नाही होत ना. हा आणि घरचे काय पोटभर सह्यात खाते तारे, घरच्याला काय पाहिजे आणखी? अरे घरच्याला फक्त सह्यात पाहिजे असते. तू कुठे जा ना, कोण्या मसनात जाय, फक्त संध्याकाळी घरी ये आणि घरच्याला फक्त सह्यात आणून दे. अबे घरचे मी सांगतो ना तुला जर बोलन ना हे बा मी काहीच नाही ठेवत.
झिपऱ्याला का मजाक नाही म्हणलं. मा बुडा म्हणलं मले निरा जोड्यानंच मारते बाबू. हो मा बुडाले का मला बाहेर कुठंच नाही जाऊ देत ना. एकट्याला का उन्हाचे दिवस आहे आणि ऊन किती आहे, एवढ्या उन्हीत जर मा बुडाला माहित झालं हे मोळे झाडाला गेला तर मजाक नाही आहे बा, पहिले मला झाडते म्हणलं.
ए लेकरा हो, लेकरा हो, कोण आहे रे तिकडे रे? इकडे सांगा म्हणलं, तुमचे तोंड गिंड दाखवा म्हणलं मला. पाहिजा म्हणलं इकडे जासान म्हणलं लवणाकडे मोयगी झाडाले जाऊ नका म्हणलं तिकडे. हो तिकडे बंदी केलेली आहे म्हणलं. हा जासान नाही तर.
आता भटजी अक्कल द्या ना आपल्याला. अरे नाही नाही आम्ही नाही जात म्हणलं तिकडं, घरी चाललो म्हणलं आम्ही. ऊन झाले ना आता, उन्हात नाही म्हणलं घरचे राहू देत नाही ना, घरी चाललो.
बरं मी काय म्हणतो, चला म्हणलं मग लवकर पोट्याले बोलावून घ्या लवणाच्या काटानं आणि चला बम मोय झाडू आज चालाले. अबे गोट्या चाललं बे, चाललं लेका. काय माणूस आले का तू, असं तर उशीर करतो मग लेका, मला हेच तरी पटत मग तो. हो ना लेका, ऊन होऊ लागली ना. हा लवकर म्हणलं घरी येणं झालं पाहिजे ना, नाही तर मग आणखी घरचे डोकं खातेत ना. अबे थांब ना लेका, कुपडा लेका, काय माणूस आले का तू, अकातल्या सारखा करू लागला लेका. हा येऊ दे ना पोट्टे किट्टे निकाल, आपणच चालतं का? हा मग हे बाकीचे पोट्टे काय म्हणतील, आम्हाला सांगितलं नाही बा, असं वाचन ते.
अरे हो, पण मी काय म्हणतो, आजच आले पाहिजे ते मोय. आपल्याला आजच झाडाचे आहे ना. हा, आजच्या तारखेत जर आले तर म्हणलं मग आजच झाडू मोय. हो, नाही तर मग ते कसं व्हायचं, सारं गाव मामाचं आणि एक नाही कामाचं.
अरे हो लेका, ते तेवढं पाहायचं म्हणलं. हो, हे गाव होय म्हणलं माया मामाचं, आपण जरा पाहुणा माणूस आहो. हो, नाही तर म्हणलं नेसन कुकडे बी. हो, मग ते तसंच व्हायचं ना, सारं गाव मामाचं आणि एक नाही कामाचं. आपण जाऊ मोय झाडाले आणि बस तिकडेच गायब होऊन जाव.
हाय रे का, हाय रे मर्द, वा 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 वा, मस्त नाव कमाव सांग रे तुम्ही रे. अबे लेका, जंगलात जायला भिऊ लागले तुम्ही, सांगा लेका, शिवाजी महाराजच्या काळात जर असते तर काय केलं असतं म्हणलं तुम्ही? हा, शिवबाच्या मावळे तुम्हाला म्हणते रे का? आणि तुम्ही सांगा, तुम्ही जर असे वागले तर काय करा म्हणलं, हेटले का? अबे लेका, मजाक नाही, मराठी माणसानं असं जंगलात जायला कधी भ्यायचं नसते. हे पांड्या तुमच्या सोबत आहे म्हणलं. आणि राहिला प्रश्न जंगलात गेल्यावर वाघाचा, तर म्हणलं वाघाले हे पांड्या भाऊ एकटा थांबायचं म्हणलं, एकटा.
अरे हो छत्रपती शिवाजी महाराजचे वंशज, राहू द्या. सातच्या नंतर म्हणलं तुम्ही हागायला जात नाही ना. हा, आणि हे मर्दानगीच्या गोष्टी कोणाला सांगू राहिले तुम्ही? हा बसा, ठीक आहे बा, आम्हाला जर माहित नसता तर एक वेगळी गोष्ट आहे, पण म्हणलं आमच्या डोळ्यासमोरच आहे ना. सातच्या नंतर हागणं बंद असते तुमचं, आणि काय तुम्ही मर्दानगीच्या गोष्टी करता?
जात असतो म्हणलं मी सातच्या नंतर जात असतो ना, तो ध्यान नाही राहत त्याला मी काय करू म्हणलं, तर तुला काय सांगून जात जाऊ का?
अरे मला सांगायची सोड, तू गेलाय तरी बस आहे म्हणलं. बरं गोट्या, चाललं बा, चाललं चाललं, आता लय थांबलो ना आपण. हा, एवढं थांबत असतं का? सांगाले का फोन केला की म्हणलं माणसानं हजर व्हायचं ना. आम्ही कसं होतो एका फोनवर हजर, आम्हाला बार बार म्हणलं फोन करायला लागते का? हा, मग येईल कोण बार बार फोन करता बा तुम्ही? बरं बा चला, फक्त लवकर चला म्हणलं जरासं.